नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजना राबवली जाते, त्यासाठी कागदपत्रे अपलोड करण्यासाठी ऑप्शन आलेले आहे. यामध्ये ज्या लोकांना एस एम एस आलेले आहेत त्यांनाही आणि ज्यांना एस एम एस आलेले नाहीत अशांनाही दोघांनाही कागदपत्रे अपलोड करण्याचे ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही जर अर्ज भरला असेल परंतु तुम्हाला एस एम एस आला नसेल तरीही तुम्ही लॉग इन करून तुमची कागदपत्रे अपलोड करून घ्या. कागदपत्रे अपलोड करण्याची तारीख आठ जून ते पंधरा जून दोन हजार पंचवीस ही आहे. चला तर मग पाहूयात की कागदपत्रे कशी अपलोड करायची. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
कागदपत्रे अपलोड करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर यायचं आहे A H dot Maha B M S dot com. या वेबसाईटवर आल्यानंतर येथे तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा असं ऑप्शन पाहायला मिळेल. तुम्ही पाहू शकता कागदपत्रे अपलोड करा. यामध्ये तुम्ही पाहू शकता कागदपत्रे अपलोड करताना एरर मेसेज दिसल्यास पाच ते दहा सेकंद थांबून परत प्रयत्न करा. ही सर्व माहिती तुम्ही वाचून घ्या आणि वाचून घेतल्यानंतर याला तुम्हाला बंद करा यावरती क्लिक करायचं आहे. बंद करा यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता कागदपत्र जी आहे ते अपलोड करण्याची साईज शंभर के बीपर्यंत असावी, ज्यामध्ये J P G, J P G, J P G, P N G, P P N G अशा प्रकारे तुम्ही अपलोड करू शकता. या सर्व महत्त्वाच्या सूचना तुम्ही वाचून घ्या. यामध्ये तुमचं युजरनेम जे असणार आहे ते तुमचं आधार कार्ड असणार आहे आणि तुमचा पासवर्ड जो असणार आहे तो पासवर्ड तुम्ही मोबाईल क्रमांक जो दिलेला आहे त्याचे शेवटचे सहा अंक असणार आहेत, हा तुमचा पासवर्ड असणार आहे. तो आधार कार्ड आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सूचना देण्यात येतील, त्या सूचना तुम्हाला वाचून घ्यायच्या आहेत. पूर्ण सूचना वाचून घेतल्यानंतर त्याला क्लोज करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता योजनेचं नाव दिसणार आहे, राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे आणि इथं कागदपत्रे अपलोड करा यासमोर तुम्हाला निवडा ऑप्शन दाखवत आहे. ज्यांना एस एम एस आलेला आहे त्यांनाही ऑप्शन दाखवत आहे आणि ज्यांना एस एम एस आलेला नाही अशांनाही ऑप्शन दाखवत आहे. त्यानंतर निवडा या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला कोणती कागदपत्रे अपलोड करायची आहेत ते दाखवणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता स्टार चिन्ह असलेले हे कागदपत्रे अनिवार्य आहेत, म्हणजे ते तुम्हाला कंपल्सरी अपलोड करायचेच आहेत, ज्याच्यासमोर स्टार आहे असे. यामध्ये तुम्ही पाहू शकता फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, यामध्ये तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड अपलोड करू शकता. सात बारा अनिवार्य आहे, आठ उतारा अनिवार्य आहे, अपत्य दाखला ज्यांच्याकडे सात बारा आठ नसेल त्यांनी काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जर कोणाकडे जमीन असेल तर त्यांचं कुटुंबातील संमतीपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. हा संमतीपत्र नमुना तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. या संमतीपत्रासोबत तुम्हाला सात बारा आणि आठ मर्ज करून अपलोड करायचे आहे. जर तुमच्याकडे घरामध्ये जमीन असेल आणि तुमच्या नावावर जमीन नसेल तर हे संमतीपत्र तुम्हाला सात बारा आठ सोबत अपलोड करायचं आहे. या संमतीपत्राचा नमुना तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. अपत्य दाखला अनिवार्य स्वघोषणापत्र, या अपत्य दाखलाचा फॉर्मॅट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. येथे तुम्हाला अर्जदाराचं नाव लिहायचं आहे, वडिलाचं नाव लिहायचं आहे, वय लिहायचं आहे, राहणार, तालुका, जिल्हा ही सर्व माहिती भरून तुम्हाला सध्या जिवंत असलेली म्हणजे हयात असलेली किती अपत्य आहेत हे इथं तुम्हाला टाकायचं आहे आणि एक मे दोन हजार नंतर त्यापैकी किती अपत्य जन्माला आलेले आहेत ते इथं नमूद करायचं आहे.
आणि तुम्हाला ठिकाण दिनांक टाकून अर्जदाराची सही घ्यायची आहे. या अपत्यपत्राचा भरून तुम्हाला स्कॅन करून घ्यायचा आहे आणि हा अपत्यपत्र अपत्य दाखला तुम्हाला अपलोड करायचा आहे. आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे. सातबारामध्ये लाभार्थ्याचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्याची जमीन भाडे तत्वावर करारनामा. जर तुमच्याकडे भाडे तत्वावर जमीन म्हणजे तुमच्याकडे जमीन नसेल तर तुम्ही भाडे कराराने जमीन घेऊ शकता आणि त्याच्यासाठीचा फॉर्मॅट तुम्हाला इथं दिलेला आहे. ज्यांच्याकडून तुम्ही भाडे करारावर जमीन घेत आहात त्यांचीही सिग्नेचर तुम्हाला लागणार आहे आणि लिहून घेणार म्हणजे अर्जदाराचीही सिग्नेचर लागणार आहे. हा फॉर्मॅट तुम्ही इथं आपल्या टेलिग्राम चॅनलला पाहू शकता. याचाही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल, ते इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे सातबारा आहे त्यांनी परत सातबारा अपलोड करायचे आहे. अनुसूचित जाती जमातीचा असल्यास तुम्हाला इथं कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी अपलोड करायचं आहे. हे फक्त जे अनुसूचित जाती जमातीतील असतील त्यांच्यासाठी आहे. रहिवासी प्रमाणपत्र अनिवार्य आहे, त्याचाही सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे रहिवासी स्वघोषणापत्र इथं तुम्हाला पाहायला मिळेल. यामध्ये फोटो लावून तुमची पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे, सही करायची आहे. याचाही फॉर्मॅट तुम्हाला टेलिग्राम चॅनलला देण्यात आलेला आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील असल्यास त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला कंपल्सरी अपलोड करायचं आहे. हे तुम्हाला ग्रामपंचायतमधून भेटते, ते प्रमाणपत्र तुम्हाला इथे अपलोड करावे लागेल. त्यानंतर बँक पासबुक सत्यप्रत, तुम्हाला बँक पासबुकची स्कॅन कॉपी इथे अपलोड करायची आहे. राशन कार्ड तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. बँक असल्यास तुम्हाला इथं त्याचा दाखला अपलोड करायचा आहे, म्हणजे तुम्ही जर डिसेबल असाल तर त्याचा दाखला तुम्हाला इथं अपलोड करावा लागेल. त्यानंतर बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या बँक खात्याच्या पासबुकाची पहिल्या पानाची साक्षांकित प्रत तुम्हाला अपलोड करायची आहे. वय जन्मतारखेचा पुरावा कंपल्सरी नाही, शैक्षणिक पात्रतेचा पुरावा कंपल्सरी नाही. यानंतरची डॉक्युमेंट्स तुम्ही नाही अपलोड केली तरी चालतील. ज्यासमोर लाल टिक मार्क आहे ती कागदपत्रे तुम्हाला चूज फाईल यावरती क्लिक करून सिलेक्ट करायचे आहे. त्याचा प्रिव्ह्यू तुम्हाला बाजूला दाखवेल. त्यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर ते डॉक्युमेंट्स तुमचं सेव्ह होणार आहे आणि येथील ते डॉक्युमेंट निघून जाणार आहे. याला तुम्हाला जतन करा यावरती क्लिक करायचं आहे. जतन केल्यानंतर येथील डॉक्युमेंट ते निघून जाणार आहे. तुम्ही पाहू शकता इथून ते डॉक्युमेंट निघून गेलेलं आहे. अशा प्रकारे सात बारा आठ अपत्य दाखला ही सर्व कागदपत्रे तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायची आहेत. याचे सर्व नमुने तुम्हाला टेलिग्राम चॅनलला पाहायला मिळतील. ज्यांच्याकडे सात बारा आहेत त्यांनी परत इथंही सात बाराच अपलोड करायचे आहे. जतन करा. हे सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर आता आपण ओपनमधून फॉर्म भरला असेल तर अनुसूचित जाती जमातीचा दाखल्याची सत्यप्रत ही फील्ड तुम्हाला अपलोड करण्याची आवश्यकता नाही. रहिवासी प्रमाणपत्र अनिवार्य आहे, तेही तुम्ही अपलोड करून घ्या. अशा प्रकारे तुम्ही एम एस पोर्टलवर कागदपत्रे अपलोड करू शकता. कागदपत्रे अपलोड करत असताना तुम्हाला काही अडचणीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ.